आमच्याकडे आणखीन व्हिडीओ बाहेर काढायला भाग पाडू नका, सुषमा अंधारेंचा माणिकराव कोकाटेंना इशारा. काही दिवसांपूर्वीच राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांचा सभागृहात रमी खेळतानाचा एक व्हिडिओ समोर आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी तो व्हिडिओ शूट केल्या प्र केल्यावर प्रचंड खळबळ माजली. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरत माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. तर यावर स्पष्टीकरण देताना माणिकराव कोकाटे यांनी मला जंगली रमी खेळता येत नाही, मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट ऑनलाईन रमीच्या ॲप्लिकेशनला जोडलेला नाही, कुठेही चौकशी करा असं वक्तव्य केलं आहे. ज्यांना माझी बदनामी केलेली आहे त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय मी राहणार नाही असा इशारा देखील माणिकराव कोकाटे यांनी केला आहे. राजीनामा देण्यासारखं काय घडलं? मी काही विनयभंग केला आहे का? चोरी केली आहे का? माझी काही पार्श्वभूमी गुन्हेगारीची नाही, मी काय केलं असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. आता यावरून ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी माणिकराव कोकाटे यांना थेट इशारा दिलाय. सुषमा अंधारे यांनी म्हटले की माणिकराव कोकाटे यांची उद्धट आणि उर्मटपणाची भाषाच गंभीर आहे, त्यांना विषयाचं गांभीर्य अजून कळत नाही. देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळात जे मंत्री आहेत त्यांना आपल्या मंत्रिपदाचा ऑरा कॅरी करता येत नाही. नितेश राणे मंत्री असूनही बालिश आणि समाजात दुही पसरवणारी भाषा वापरतात. शिरसाट यांच्यासारखा अत्यंत उद्धट माणूस मंत्रिपदावर आहे आणि माणिकराव कोकाटे यांनी तर कहरच केला आहे. आणि या आता त्यांची भाषा अशी आहे की आम्ही काही विनयभंग केला का, बलात्कार केला का? माणिकराव, मला आपल्याला इतिहास सांगावा लागेल. मुंबई बॉम्बस्फोटानंतर तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी आपल्यासोबत रामगोपाल वर्मा यांना फक्त घेऊन गेल्यामुळे आत्ता सत्तेत असलेले तेव्हा विरोधात असलेले भाजपने गदारोळ केला. त्याचा परिणाम म्हणून विलासराव देशमुख यांनी आपल्या पदाचाच राजीनामा दिला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.